तुम्ही गुहागरमध्ये राहून तुम्हाला गुहागरचा धर्मस्तंभ माहिती आहे का? नाही ना? चला, गुहागर बघूया सिरीजच्या आपल्या 10व्या भागामध्ये आपण बघणार आहोत गुहागरमधील धर्मस्तंभ व दुर्गादेवी देवस्थान. एका आख्यायिकानुसार येथील पुजाऱ्यांच्या स्वप्नात देवी प्रकट झाली आणि तिने सांगितले की शत्रूसोबत सुरू असलेल्या युद्धात माझ्या नथीतला मोती इथे तुटून पडलेला आहे व समुद्रकिनारी रुईच्या पानाला तो मी टोचून ठेवलेला आहे, तो जाऊन तुम्ही शोधून घेऊन या. देवीने सांगितल्याप्रमाणे ग्रामस्थांनी हे ठिकाण शोधून काढून मोती मिळवले आणि त्या स्थानाला आज आपण धर्मस्तंभ म्हणून ओळखतो. आता आपण इथून आतमध्ये जाऊया मुख्य मंदिराकडे देवीचे दर्शन घेण्याकरता. काही अंतरातच तुम्हाला उजव्या बाजूला श्री दुर्गादेवी मंदिराचे दर्शन होईल. मंदिराच्या सुरुवातीला खूप सुंदर अशी कमान आपल्याला पाहावयास भेटते. तिथून आत प्रवेश करताच उजव्या बाजूला तुम्हाला श्री लक्ष्मीनारायण व दुर्गादेवीचे मंदिराचे दर्शन होते. लक्ष्मीनारायण मंदिराच्या आतमध्ये अजून एक छोटेसे लाकडी मंदिर असून त्यात श्री लक्ष्मीनारायण देवीचे मूर्त्या विराजमान केलेल्या आहेत. मंदिर जितके बाहेरून सुंदर आहे तितकेच आतून देखील सुंदर आहे, परंतु आतमध्ये शूट करायची परवानगी नसल्यामुळे आम्ही फक्त तुम्हाला फोटो दाखवत आहोत. मग तुम्ही कधी या मंदिरात आला आहात का? जर आला असाल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा.